प्रचार सांगतेच्या ज्यांच्या प्रचाराच्या सांगतेची ही सभा आहे माझ्या भगिनी भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय चिटणीस या जिल्ह्याच्या भावी खासदार आणि केंद्राच्या भावी मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित सर्व महायुतीचे सन्माननीय नेते आज पंकजाताईंना प्रत्यक्ष या बीड जिल्ह्याच्या मातीत येऊन ज्यांनी आशीर्वाद दिले आणि त्यांना परत सूर्य मावळाच्या अगोदर पुण्याला पोचायचं होत ते युग पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज छत्रपती उदयनराजेंनी या ठिकाणी आले मी या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि मुंडे कुटुंबातला मोठा असल्यामुळं त्यांचे मुंडे कुटुंबाच्या वतीनं मनपूर्वक आभारही व्यक्त करतो बावीस बॉल राहिलेत आणि सेंचुरी करायची त्यामुळे हे जे चाललंय ते चाल बंद करा ही बीड जिल्ह्याची लोकसभेची निवडणूक अतिशय आगळ्या वेगळ्या वळणावर गेली आहे मला वाटत होत की या बीड जिल्ह्याची निवडणूक संबंध देशभरामध्ये लोकसभेची निवडणूक होत असताना विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक व्हावी हो मला नाही आपल्यापैकी अनेक जणांना हे वाटत असेल की ही निवडणूक फक्त आणि फक्त विकासाच्याच मुद्द्यावर व्हायला पाहिजे होती पण इथं उपस्थित बंधुनो भगिनीनो आपण सर्वजण आज पंकजाताईंना आशीर्वाद द्यायला आलात दुःखाने आणि खेदानं व्यक्त व्हावा लागत आहे की ही निवडणूक या बीड जिल्ह्याची देशाच्या आणि या जिल्ह्याच्या विकासावरती नाही झाली तर फक्त जाती पाती आणि धर्माच्या पण या बीड जिल्ह्यानं कधी जात पात धर्म कुणी कितीही कुठल्याही निवडणूक प्रयत्न केला तर या बीड जिल्ह्याची मायबाप जनतेने कधी जात पात धर्म बघितला नाही तर कर्तृत्ववान माणसाच्या पाठीमाग हा जिल्ह्यातली प्रत्येक जात पात धर्म या ठिकाणी उभे राहिलेले आहे मी आपल्याला सूचना केली की मला बावीस बॉल मध्ये सेंचुरी करायची आहे तुम्हाला असं वाटलं असेल की मी भासणाच्या सेकंदावर मिनिटावर बोललो आहे नाही पंकजाताईचा विजय सुनिश्चित तो विजय ऐतिहासिक मताने होणार आहे हेही सुनिश्चित आहे पण त्या ऐतिहासिक मतामध्ये सर्वाधिक ऐतिहासिक मत दिक हे परळी विधानसभा मतदार संघाचं असलं पाहिजे हे तुम्ही देणार आहेत का याच्यासाठी तरण काढायचे आहेत आता कळालं आज या ठिकाणी अनेक गोष्टी बोलता येतील आज जात पात धर्म काढले होते पण केंद्राच्या ऐंशी कोटी जनतेला ज्या वेळेस मोदी साहेबांनी मोफत राशन दिलं आपल्यापैकी किती जणाला मिळालं वर करा ज्याला राशन मिळालं त्याची जात पात धर्म केंद्राने काढली शेतकऱ्याला आपल्या खात्यावर सहा हजार रुपये मिळाले आपल्यापैकी किती जणाला मिळाले वर करा जात पात धर्म काढली मग इथ मात्र मतदान देताना जात पात धर्म येते कुठून कशासाठी हे आज नाही दोन हजार नऊ ला आत्ताच्या सोशल मीडियावरती काही घोषणा येत आहेत आपल्या विरोधात स्वर्गीय मुंडे साहेब पहिल्यांदा लोकसभेला उभे राहिले त्यावेळेसही ह्याच घोषणा होत्या याच घोषणा होत्या पण या बीड जिल्ह्याच्या हो मायबाप जनतेनी त्यावेळेस नाही दाखवून दिलं आणि आजही बघा की आपल्या दृष्टीने ही निवडणूक पंकजाताईची नाही त्या नेत्या आहेत म्हणून नाही तर त्या देशाच्या लोकनेत्या आहेत म्हणून आपल्यासाठी ही महत्वाची निवडणूक आहे आम्ही प्रारब्ध भोगला एकमेकाच्या विरोधात लढलो पण व्यासपीठावर बसलेलो असताना एक क्षण मला आठवला तो क्षण होता ताई तुमच्या दोन हजार नऊच्या चा, चा उमेदवारी अर्ज दाखल करायचा आज तो क्षण तोही माझ्या दृष्टीने आनंदाचा होता जीपवर वर उभा राहून पंकजाताई तुम आगे बडो हम साथ तुम्ही आज तुम्ही देशाचा सर्वभौम सभागृहात जाता हा भाऊ पुन्हा तुमच्या पाठीमाग आहे पंकजाताई तुम आगे बढ़ो हम साथ हा स्वर्गीय मुंडे साहेब नाही स्वर्गीय अण्णा नाही स्वाभाविक आहे कुटुंबातला मोठा म्हणून जबाबदारी माझ्यावर आहे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्यावर आहे माझे हात जोडून कळकळीची आपल्याला विनंती आहे गावामध्ये गटातटाचे राजकारण इतक्या दिवस होत आता गटातटाचा राजकारणाचा विषय नाही ही निवडणूक लोकसभेची आहे आज सगळ्यात महत्वाची जबाबदारी या निवडणुकीची माझ्या खांद्यावर आहे ती फक्त विजयाची नाही तर दिल्लीला दाखवून द्यायचं आहे की एकदा बीड जिल्ह्याने ठरवलं तर ऐतिहासिक विजय या ठिकाणी देतो काही प्रारब्ध आपण दोघांनी भोगला प्रारब्ध भोगत असताना देवानी सुद्धा आपल्या दोघांकडून चांगल्या गोष्टी घडवून द्या स्वर्गीय मुंडे साहेब नसताना तुम्ही या ठिकाणी दहा वर्ष प्रीतम ताईना खासदार केलं आपण मंत्री होतात या जिल्ह्याचा विकास केला विकास तुमच्या हाताने झाला प्रारब्ध मीही भोगल तुम्ही भोगत असताना तुम्हीही एक नेतृत्वाची फळी तयार केली मीही प्रारब्ध भोगत असताना मी, मी सुद्धा एक नेतृत्वाची फळी तयार केली आणि आनंदाचा क्षण आज इथं एवढाच आहे की सगळी नेतृत्वाची फळी इथं सगळीकडे भय घेतलं तर ता ताई आज तुमच्यासाठी तुमच्या विजयासाठी पूर्णपणाने एकवटली आहे किती हो आमच्या ताईची भीती किती हो आमच्या ताईची भीती आमच्या माजी नेतृत्वाला दैवताला आदरणीय नेत्यांना तीन दिवस बिल्ल जिल्ह्यात येऊन बसावं लागत yeah! तीन दिवस तिन्ही दिवस मुक्कामाला आज या बीड जिल्ह्यामध्ये विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढली जात नाही तीन दिवस मुक्काम कुठल्याही या बीड जिल्ह्यातल्या पत्रकारांना त्यांना विचारावं अरे आता प्रचार सहा वाजता संपतोय शेवटचा प्रश्न तरी शरद पवार साहेबांना विचारा की नेमकं तुमचं मराठा आरक्षणाबद्दल काय मत आहे आरक्षणाच्या पाठीमागे राहून राजकारण करायचं अरे आता आरक्षणाचा मुद्दा राहिलाच ना निजामकाली जास्ता प्रमाण प्रमाणपत्र द्यायचे होते तिले दहा टक्के आरक्षण विशेष अधिवेशन बोलून कायदा करायचा होता केला तो टिकवायचा होता टिकला सगळा सोयऱ्याचा विषय होता त्याचं जाहीर प्रकटन काढलं मग राहिलं काय अरे ज्या दिवशी कुणबीच प्रमाणपत्र मिळायचा निर्णय सरकारने घेतला त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्या विरोधातल्या भौरंगानं पहिलं प्रमाणपत्र त्याने घेतलं पहिलं प्रमाणपत्र घेतलं ताई तुम्ही म्हणला सगळे विचारतात पण ह्यांनी पहिलं प्रमाणपत्र कशासाठी घेतलं तर केच्या खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत इतर मागासवर्गीय मतदारसंघात त्या प्रमाणपत्रावरती अर्ज दाखल करायचा होता मग आता तुम्ही काय झाला एकीकडं ओबीसी म्हणून प्रमाणपत्र घ्यायचं ओबीसी मतदारसंघात अर्ज दाखल करायचा तिथं मात्र ओबीसी लोकसभेच्या निवडणुकीला काय असं कसं राजकारण आपण समजून सांगाल अरे आज छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण सर्वांनी इथं दर्शन घेतलं त्यांचे तेरावे वंशज तैंना आशीर्वाद या ठिकाणी द्यायला आले अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा स्वराज्य उभं करत असताना अठरा पगड जाती धर्माच्या सर्वांना सोबत घेऊन स्वराज्य उभं केलं त्या वेळेस पासून गावगाडा त्या वेळेस पासूनचा गावगाडा गावकोस अठरा पगड जाती धर्मातले सर्व लोक एकत्रित या ठिकाणी गुन्हा गोविंदाने राहतात पण इथं मात्र बीड जिल्ह्यामध्ये अतिशय वेगळ्या पातळीवर एवढ्या खालच्या पातळीवर एवढा द्वेष एवढा द्वेष की आम्ही दोघ बहीण भाऊ आता गाडीतून येताना छत्रपती उदयनराजे यांच्या साक्षीनं बोलत होतो की एवढा अद्वेष जर होईल होत असेल तर कधी कधी आमच्या सारख्याला सुद्धा खरच राजकारण समाजकारण करावं का नाही करावं अरे आम्ही आमच्या कुठल्या तरी जातीत जन्माला आलो हा आमचा दोष आहे काय अशी पद्धत आहे का देवाला अर्ज द्यायची पुढच्या जन्मी कुठल्या जन्म धर्मात कुठल्या जातीत जन्माला यायचं अगोदरच अर्ज लिहून ठेवायचं आहे का मालक असलं काही एवढा द्वेष अरे विकासाच्या मुद्दावर तुम्हाला बोलता येत नाही पण इथं मात्र जाती पातीच राजकारण करून द्वेष निर्माण करताय मला खात्री आहे मला विश्वास आहे तुमच्या सगळ्यांवर माय बाप जनतेवर इथं प्रत्येक जातीचा प्रत्येक धर्माचा माणूस आज प्रचाराच्या समारोपाला गेली पंचेचाळीस दिवस तुम्ही आहो रात्र पंकजाताईंना ऐतिहासिक विजय प्राप्त करण्यासाठी कष्ट करता या कष्टाच बोल तुमचे उपकार आम्ही कधीही फेडू शकत नाही आमच्यावर तुम्ही एवढा प्रेम केला की त्या परत वेळ आम्ही आमच्या अंगावरच्या कातड्याची जोडी करून जरी तुम्हाला घातली तरी ती फेटू शकत नाही आपल्यापैकी कुणीही म्हणावं पंकजा ताईला असेल मला असेल ताई काळजी करू नका तुम्हालाही विश्वास देतो माझ्यासाठी राजकारण आचारसंहिता लागली त्या दिवशी चालू झालं आणि मतदान संपलं की त्या दिवशी बंद झालं <प्था> <प्था> ज्यांनी शिव्या दिल्या ती तोही दुसऱ्या दिवशी येऊन काम सांगतो आणि आपण काम करतो हा स्वभाव आहे पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण एक विचार केला पाहिजे तुमचा माझा काय स्वाभिमान आहे मी असेल पंकजा तैने असेल प्रीतम तैने असेल इथं व्यासपीठावर बसलेला अनेक मान्यवर मिळायच ह्या निवडणुकीमध्ये फक्त आम्ही एखाद्या फलाण्या जातीत जन्माला म्हणून विरोध करायचा अरे आज तुमच्यापैकी अनेक जणांचे सामाजिक प्रश्न सोडवले असतील आम्ही व्यक्तिगत प्रश्न सोडवला असतील कुणाचं कर्ज फेडलं असेल कुणाला कर्ज दिला असेल कुणाचा दवाखाना बघितला असेल कुणाचं घरातलं भांडण मिटवलं असेल एवढंच नाही टंचाईच्या काळात दरवाजाला वाजून आपल्या सर्व सहकारानी पिण्याचं पाणी पाजायचं काम केलं असेल नाहीतर कोविडच्या काळात रेमडेसिवीरचं इंजेक्शन देण्यापासून ते सकाळच्या नाश्त्यापासून दुपारच्या जेवणापासून रात्रीच्या जेवणापर्यंत या परळी विधानसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेची सेवा केली ते सेवा करत असताना आम्ही कधी जात पात धर्म पाहिला एकीकडे एक मागासवर्गीय समाजाला मलायचं संविधान बदलणार आहेत चापकी बार चारस पार हो संविधान बदल देंगे जो पर्यत सूर्यचंद्र है तो पर्यत संविधान कु परम पूजनीय बाबा साहेबान से बदलू शकत नहीं तुम्हें कभी मनात सुधा विचार आका मेरे कोम के सभी भाई और बहनों को हाथ जोड़ के आप सबसे गुजारिश है हर बार जब जब कौम की इज्जत का सवाल आया कौम को मदद करने का सवाल आया आपने भी मुझसे प्यार किया मैंने भी उतना प्यार किया पिछले बावीस साल से आपको गले से गले लगा के ईद की मुबारकबाद देता हूँ तब सिर्फ बात गले से गले लगाने की नहीं होती है तब मैं अपनी रूह आपके दिल में छोड़ता हूँ और मेरी रूह आपके दिल में छोड़ता हूं इसलिए भाइयों यहां से सोचोगे तो कुछ अलग लगेगा दिल में तो आपके जाता है और हम ही है तो यहां से मत सोचो दिल से सोचो इस चुनाव में मुझे कुछ पता चला है इस्माइल भाई यहाँ यहाँ जावेद भाई शकील भाई हाँ अजीज भाई है सब है आयु भाई है अल्ताफ सब सबसे मेरी गुजारिश है मेरे घर की इज्जत है अपने गांव की इज्जत है अपने कौम की इज्जत है है कि नहीं मुझे कहा गया यहाँ पे कोई ऐसा उम्मीदवार खड़ा करो मैंने बोला नहीं अगर कोम भरोसा करती है तो मुझे भी उस कौम पे भरोसा है और उस भरोसे की बात करता हूं, वो भी वोट करेगा म्हणून हात जोडून माझी आपल्याला विनंती आहे जात पाडची पली धर्माच्या पलीकडची विकासाची निवडणूक आहे अरे आपण स्वप्न बघतोय एकीकडे एक येऊन बीड मार्गे नगर मार्गे मुंबईला रेल्वेने जाण्याचं जे प्रीतम ताईने स्वप्न पूर्ण केलं आज मला सांगा आपल्याला काय मिळालं म्हणून चर्चा आपण करतोय विरोधक टीका करतायत की या बहीण काय केलं मी केजला म्हणलं की ताई मंत्री असताना सीआरएफ चे जेवढे काम निघाले त्याच्यातले अर्धे काम फक्त बहुरंगाच्याच कॉन्ट्रॅक्टरला आहे <laughs> आमच्या काळातही तसंच आहे आणि तो म्हणतोय विकास झाला नाही अरे मग तुला गुद्देदारी कशी मिळाली सरळ प्रश्न सवाल है। आता काही जण म्हणले कि या बीड जिल्ह्यातली परळीची मक्तेदारी संपवार आहे आमची काय मक्तेदारी आहे आता समारोपाच्या सभेत अरे परळीची मक्तेदारी धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे नाही प्रीतमताई नाही परळी म्हणजे प्रभू वैद्यनाथ आहे परळी म्हणजे पंचम द्वादस ज्योतिर्लिंग आहे परळी म्हणजे तुम्ही आहात परळी म्हणजे ही मायबाप जनता आहे आम्ही परळीत आणि बीड जिल्ह्यात कधीही फरक केला नाही ना कधी आम्ही करणार विकास सर्व जिल्ह्याचा होणार आहे अरे जर तिसऱ्यांदा आज संबंध देश जर म्हणतोय कि पुनः प्रधानमंत्री कौन होना अगर मोदी जी वापिस पीएम बनने वाले हैं तीसरी बार तो पहली बार अपने को भी यहां से पीएम को भेजना है डीएम की जब आएगी की तबाह की तो देख लेंगे म्हणलं दृष्टीनं ही विकासाची जेवढी महत्वाची निवडणूक आहे तुम्ही माझं कुटुंब आहात माझं जे काय आहे ते आमच्या कुणाच्याही दारातून आपल्यापैकी एकही कुठल्याही अडचणीच्या काळात त्या अडचणीचा निकाल निकाल्याशिवाय गेलं नाही कुठल्याही अडीन अडीला आपल्यापैकी कसलीही गरज गरजुवंत समोर आला तर तो कधीच रिकाम्या हाताने गेला नाही मग मला सांगा एवढं प्रामाणिकपणानं इमानदारी काम आपण या ठिकाणी करतोय तर आपण सुद्धा या बीड जिल्ह्याला जर देश जगाच्या पातळीवर विकास करत असेल तर बीड जिल्ह्यानं सुद्धा देशाच्या सोबत विकास केला पाहिजे मोदी साहेब जगात जर देशाचा विकास करतायत तर मोदी साहेबांसोबत पंकजाताईनी सुद्धा या बीड जिल्ह्याचा विकास केला पाहिजे त्या विकासासाठी ही निवडणूक महत्वाची आहे आणि बघा योग काय असतो प्रारब्ध काय असत नियतीला काय मान्य असत तो दिवस चांगला म्हणावा का वाईट म्हणावा ज्या दिवशी पंकजाताईंनी स्वतःच्या हाताने स्वर्गीय मुंडे साहेबांना दोन हजार चौदा ला अग्नि दिली त्याच दिवशी आपल्या या लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल ज्या दिवशी अग्नी दिली त्याच दिवशी निकाल आणि हे सगळं आपल्या सर्वांसाठी एक आव्हान आहे गुलाल उधळावा का दुःख व्यक्त करावं पण नियतीला जर मान्य असेल की दिलेल्या अग्नीतून आज दहा वर्षानंतर पुन्हा स्वर्गीय मुंडे साहेब पंकजा ताईच्या रूपाने आपल्या सगळ्यांच्या समोर येत असतील तर ते आपल्याला आनंदाने स्वीकारावा लागेल आणि तो आनंद जर आपल्याला आणायचा असेल तर हे असले भौरंगी जे म्हणते हृदय फाडलं एकीकडे धनंजय मुंडे आणि दुसरीकडे दादा.